सातारा परिसरातील शिवाजीनगर रेल्वे गेट क्रमांक पंचावन्न येथील रेल्वे भुयारी मार्गाचं लवकर उद्घाटन करून तो जनसामान्यांसाठी खुला करावा या मागणीसाठी देवळाई सातारा जनसेवा युवा कृती समितीच्या वतीने देवळाई चौकात बोंबमारो आंदोलन करण्यात आलंय.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. अरे या झोपलेल्या प्रशासनाच्या नावानं, अरे झोपलेल्या प्रशासनाच्या नावानं, अरे या पाच लाख जनतेला वेठीस धरणाऱ्याच्या नावानं, अरे या अभियंत्याच्या नावानं.
आज सातारा देवळाई नागरिक कृती समितीच्या वतीने शिवाजीनगरचं भुयारी मार्गाचं काम जे प्रशासनानं वारंवार वेगवेगळ्या डेडलाईन देऊन पूर्ण केलं नव्हतं, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी सातारा देवळाई नागरिक कृती समितीच्या वतीने बोंबमारो आंदोलन केलेलं आहे आणि या पुलाचं प्रतिकात्मक उद्घाटन करून या पुलाला छत्रपती शिवाजी महाराज मार्ग असं नाव आम्ही देण्यात आलेलं आहे आणि सर्व नागरिकांच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. कुठलाही पक्ष नाही, संघटना नाही, सगळ्या नागरिकांच्या वतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे. जर पंधरा फेब्रुवारीच्या आत उद्घाटन केलं नाही, एकोणीस फेब्रुवारीच्या आत जर उद्घाटन केलं नाही तर आम्ही स्वतः बॅरिकेड तोडून उद्घाटन करणार.
का तुम्हाला वाटतं असं की
कारण आणि हे, हे राजकारण आहे, हे त्यांच्या लेवल त्यांनी करावं, परंतु याच भुयारी मार्गाला या शहराला लागून बेचाळीस खेडे आहेत, हे बेचाळीस खेड्याला अटॅच आहेत. त्या बेचाळीस खेड्यांना शहरात जाण्यासाठी हा एकमेव सोयीस्कर मार्ग आहे, सुलभ मार्ग आहे, जवळचा मार्ग आहे. त्यांना दुरून जावं लागतं त्या संग्रामनगरच्या उड्डाण पुलावरून. परंतु आज त्या सरकारचा, या शासनाचा, प्रशासनाचा आम्ही निषेध केलेला आहे. लवकर लवकर यांनी उद्घाटन करावं, अन्यथा आम्हाला काय दाखल घ्यावं लागेल.
याची जी इंजिनिअरिंग आहे
बरं, नाही, इंजिनिअरिंग तर नक्कीच चुकी झालेली आहे, परंतु आता शेवटी नागरिकांना फार हाल व्हायला लागले. आमची सगळ्यात प्राथमिकता जी आहे, प्राथमिक गरज त्याला म्हणतो ते पुलाचं उद्घाटन होणं हे आहे. भविष्यात मग याला हा मुद्दा उचलता येईल.
या ठिकाणी आज सातारा देवळाई युवा जनसेवा कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी झोपलेल्या प्रशासनाला जागी करण्यासाठी, या झोपलेल्या प्रशासनाचे कान उघडण्यासाठी, या झोपलेल्या नेत्यांचे कान उघडण्यासाठी या ठिकाणी सातारा देवळाई जनसेवा युवा कृती समितीच्या वतीनं सकल समाजाला, सर्व संघटनेला, सर्व पक्षातील नेत्यांना सोबत घेऊन बोंब मारो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. ते बोंब मारो आंदोलन यासाठी करण्यात आलं की एक तारखेला आम्ही या ठिकाणी आंदोलन करून दहा तारखेला या प्रशासनाला हा भुयारी मार्ग आपण चालू करावा अशी रीतसर विनंती प्रेस मीडियातून तुमच्या सर्व चॅनलच्या माध्यमातून केली होती. परंतु तरी देखील प्रशासनानं त्या याची दखल न घेता आज दहा तारखेला आपण जो अल्टिमेटम दिला होता त्या दहा तारखेच्या अल्टिमेटमला आपण या ठिकाणी आलो आणि प्रतिकात्मक या ठिकाणी या भुयारी मार्गाचं उद्घाटन आपण आज या ठिकाणी केलं आणि या भुयारी मार्गाला सर्व जनतेच्या साक्षीनं, सर्व जनतेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज मार्ग आणि त्या भुयारी मार्गाला छत्रपती शिवाजी भुयारी मार्ग असं आम्ही या ठिकाणी नाव दिलं आणि सर्व जनतेने या ठिकाणी आंदोलनात सहभाग घेतला.